पुढील नाम आहे शुभांग. परमात्म्याचे श्रेष्ठ धामात साधक पोचल्यानंतर त्याला परमात्म्याचे दर्शन होते. तो परमात्मा अत्यंत सुंदर आहे. त्याचे प्रत्येक अवयव सुद्धा खूपच सुंदर आहे आणि म्हणूनच त्याच्या प्रत्येक अवयवाला कमलाची उपमा दिलेली आहे किंवा कमळ हा शब्द पुढे जोडलेला आहे. म्हणजेच मुख कमल, शिरकमल, हस्तकमल, पादकमल, कमलनयन किंवा पद्मनाभ इत्यादी. अशा ह्या भगवंताचे दर्शन अत्यंत शुभकारक, मंगलमय आणि कल्याणकारक असेच आहे. आता कमळाचीच उपमा दिलेली आहे किंवा त्याच्या प्रत्येक अवयवाला कमलाचंच रूपक का जोडलं आहे, तर कमळ हे अत्यंत शुभ आहे, ते अत्यंत पवित्र आहे आणि त्याच्यावर ते म्हणजे आपल्याला तर माहिती आहे सगळ्यांना की ते चिखलात उगवतं, पण तरीसुद्धा त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा मळ असत नाही. असा हा भगवंत अत्यंत पवित्र, अत्यंत मंगलकारक आणि अत्यंत सुंदर असाच आहे. पुढील नाम आहे शांतिद. शांती प्रदान करणारा असा सरळ सरळ अर्थ आहे. पण साधकाच्या मनाला शांती केव्हा प्राप्त होते, तर तो रागद्वेषादी विकारापासून मुक्त होतो तेव्हा. शांती हा दैवी संपत्तीचा प्रतिनिधी आहे. दैवी संपत्तीच्या विकासाने पूर्ण चित्तशुद्धी झाली की साधक सहजच ब्रह्मलाभास योग्य होतो. विनोबाजी सांगतात की शांती म्हणजेच विवेक अधिक वैराग्य. शांती चित्त सतत शांत ठेवणे म्हणजेच शांती. शिवाय ते पुढे असेही सांगतात की समुद्रवत अक्षोभ्यता शांतीचा हा कमीत कमी अर्थ आहे. विकार न राहणे, चित्ताचे संतुलन राहणे, अक्षोभ विकारोपशमन, चित्त समाधान हे शांतीचे प्राथमिक रूप आहे. अंतिम स्वरूप आहे परमसमाधान म्हणजेच मोक्षाची पूर्वस्थिती. कामना त्याग, निस्पृहता, अहम ममता निरसन हेच तिचे खरे स्वरूप आहे. शांती दैवी संपत्तीची प्रतिनिधी आहे हे आपण वर पाहिलेच. दैवी संपत्तीच्या विकासाने पूर्ण चित्तशुद्धी झाली की मनुष्य सहजच लाभास योग्य होतो. अशी ही शांती आहे. आणि शांतीचेच दुसरे रूप म्हणजे भगवंत आहे.
पुढील नाम आहे स्रष्टा. स्रष्टा म्हणजेच निर्माण करणारा, नवनिर्मितीचा जनक, संपूर्ण सृष्टी उत्पन्न करणारा. म्हणजे जेव्हा काहीही नव्हतं तेव्हापासून जी सुरुवात त्यांनी केलेली आहे ती सर्व सृष्टी ह्यांनीच उत्पन्न केलेली आहे. तर निर्माण करता ह्या दृष्टीने शेतकरी सुद्धा स्रष्टाच आहे. विनोबाजी म्हणतात की विज्ञान युगात सर्जनशक्ती माणसाच्या हातात आली आहे, म्हणून वैज्ञानिक स्रष्टा आहेत. मनुष्य संपूर्ण सृष्टीपासून वेगळे राहून तिचे दर्शन व संशोधन करू शकतो. ही त्याची सर्वात श्रेष्ठ भूमिका सुद्धा आहे. मात्र मनुष्याच्या या शक्तीला मर्यादा आहेत. त्याने कितीही सृजनशक्ती वापरली तरी अनेक गोष्टींची निर्मिती तो कधीच करू शकलेला नाही किंवा करू शकणारही नाही. जसे सर्व ग्रहगोल, पर्वत, नद्या इतकेच काय, पण अगदी आपल्या शरीरातील रक्ताची निर्मिती सुद्धा तो करू शकत नाही. म्हणून खरा स्रष्टा हा भगवंत किंवा हा परमात्माच आहे असे म्हणावेच लागते. पुढील नाम आहे कुवलेशयः. कु म्हणजे पृथ्वीला घेरणाऱ्या जलाला कुवल असे म्हणतात. या जलातच शयन करणारा कुवलेशय. कुवलचा दुसरा अर्थ बद्रीफल म्हणजेच बोर आहे. यामध्ये तक्षक रूपाने शयन कर शयन करणारा हा हा म्हणजे हा भगवंत. तक्षक ही भगवंताची विभूती आहे. आणि आपल्याला मुद्दाम असं ह्याच्या पुढे सांगायचं आहे की एखा आपल्याला तक्षक हा बोराच्या याच्यातनं अळीचं रूप घेऊन येतो आणि परीक्षिती राजाला चावण्यासाठी येतो, कारण की त्याला शाप मिळालेला असतो. आणि त्यावेळी सुद्धा हा तक्षक तिथे आल्यानंतर आपलं जे काही पराक्रम आहे तो दाखवतो. आणि हा बोरामध्ये राहतो म्हणून हा कुवलेशय आहे. किंवा कुचा म्हणजेच पृथ्वीचा आश्रय घेणाऱ्या सर्पांच्या उदराला कुवल असे म्हणतात. त्यावर शयन करणारा म्हणजेच हा शेषशायी भगवंत आहे. पुढील नाम आहे गोहित. गो म्हणजे गाय. या गायींचे रक्षण करण्यासाठी भगवंतांनी गोकुळात गोवर्धन पर्वत आपल्या करांगुलीवर धारण केला होता. आपल्याला सर्वांना ही गोष्ट माहितीच आहे की इंद्रांनी प्रचंड वर्षाव केला होता आणि इतक्या त्या वर्षावात कदाचित तेथील संपूर्ण गोकुळवासीय, तिथल्या गायी सर्वच जण बुडून जाण्याची शक्यता होती. मात्र याने आपल्या करांगुलीवर गोवर्धन पर्वत उचलून त्याच्या खाली या सर्वांचे रक्षण केलेले आहे.
गोचा एक अर्थ पृथ्वी असा आहे. पृथ्वी तिचे हित करणारा, पृथ्वीवरच्या सर्वांचे हित करणारा आणि तिच्या रक्षणासाठीच तो सर्व काही करतो. आपल्याला आपलं प्रत्येक म्हणजे व्यक्तीचं हित कशात आहे हे भगवंताव्यतिरिक्त खरंच कुणालाच कळत नाही. मात्र आपल्याला असं वाटतं की एखादी गोष्ट आपल्या मनाविरुद्ध झाली किंवा त्या क्षणी आपल्याला असं वाटलं की अरे हे काय, असं व्हायला पाहिजे होतं पण हे झालं नाही, आणि त्यावेळी आपण भगवंताला दूषण देतो. पण प्रत्यक्ष असं होतं की खरं तर ती गोष्ट आपल्या हिताची असते आणि काही कालानंतर आपल्याला ते लक्षात येतं. म्हणजे असं बघा की एखाद्या गाडीने आपण प्रवास करणार असतो आणि कोणत्या तरी कारणाने ती गाडी आपली चुकते. त्यावेळी आपल्याला असंच वाटतं, शी काय हे, आम्ही एखादी गोष्ट ठरवली तर ती कधीच सुरळीत होत नाही. हे भगवंत सुद्धा ना असं आहे की कोणती गोष्ट आमच्या मनासारखी कधी होतच नाही. पण नंतर असं कळतं की ज्या गाडीने आपण जाणार असतो त्या गाडीला पुढे जाऊन खूप मोठा अपघात झालेला असतो आणि त्या अपघातापासून आपल्याला वाचवण्यासाठीच जणू काही ईश्वराने आपली गाडी चुकण्याची किंवा चुकवण्याची योजना केलेली असते. असा हा आपल्या प्रत्येक गोष्टीत हित पाहणारा असा हा भगवंत आहे. शिवाय तो पृथ्वीपती आहे. म्हणजे गो म्हणजे पृथ्वी असंच आपण अर्थ पाहिलेलाच आहे. आणि तिच्या रक्षणासाठी सुद्धा त्यांनी अनेक नियम केलेले आहेत. आणि तिच्या रक्षणासाठी आपण पाहिलेलं आहे की जेव्हा जेव्हा या पृथ्वीवर अनाचार माजतो तेव्हा तेव्हा हा भगवंत अवतार घेऊन हिचे रक्षण करतो. आणि त्यासाठीच यांनी धर्माची एक चौकट तयार केलेली आहे आणि त्याच्याप्रमाणे सर्वांनी आपले वर्तन ठेवावे अशा पद्धतीनेच ह्याचे सगळे कार्य चालते. पुढील नाम आहे गोपती. गायीचा, पृथ्वीचा आणि इंद्रियांचा हा स्वामी आहे. गोप्ता म्हणजेच रक्षण करणारा, विश्वाचे रक्षण करणारा. स्वतःच्या मायेने स्वतःच तो झाकून घेतो आणि विश्वाच्या रक्षणासाठी त्यांनी नियम केलेले आहेत. याचाच आपल्याला सगळ्यात चांगली प्रचिती येते म्हणजे पंचमहाभूतांना या नियमाचे बंधन पाळावेच लागते. म्हणूनच ती शरीरात व विश्वात गुण्या गोविंदाने नांदतात, नाहीतर त्यांचे गुणधर्म एकमेकांचे असे आहेत की तो एक दुसऱ्याला नाहीसे करू शकतो. म्हणजे जसं पृथ्वीला जलापासून भीती आहे, म्हणजे जल पृथ्वीला बुडवू शकतं, जलाला अग्नीची भीती आहे, अग्नीला वाऱ्याची भीती आहे आणि वाऱ्याला आकाशाची भीती आहे. असे हे एकमेकांचे जरी शत्रू असले तरी ते आपल्या देहात अत्यंत गुण्या गोविंदाने नांदतात आणि म्हणूनच आपल्या संपूर्ण देहाचे चलन वलन जी ही काही गोष्ट आहे किंवा आपलं जे जीवन रोजचं सुसह्य झालेलं आहे ते ह्याच्या या अशा नियमांमुळेच आहे. वृषभाक्ष, धर्म हीच ज्याची दृष्टी आहे किंवा ज्याच्या दृष्टीतून धर्मासंबंधीच्या वरांचा किंवा कामनांचा तो वर्षाव करतो. वृषभाप्रमाणे याचे डोळे आहेत म्हणूनही याला वृषभाक्ष असे म्हटले जाते. वृषप्रिय, वृष म्हणजे धर्म, धर्म ज्याला प्रिय आहे असा हा भगवंत. आणि आपण वर पाहिलेला आहे की याला धर्म किती प्रिय आहे. जर धर्माचं अधिष्ठान नसेल तिथे भगवंत येत नाही आणि धर्माच्या अधिष्ठानासाठी किंवा संस्थापनेसाठी हा वारंवार अवतार घेतो आणि पृथ्वीचे कार्य सुरळीत राहील यासाठी तो आपले सर्व काही पणाला सुद्धा लावतो. पुढील नाम आहे अनिवर्ती. हा रणांगणातून कधीही माघार घेत नाही किंवा धर्माला विन्मुख होत नाही. तसेच आपल्याला माहिती आहे की देव आणि दानव किंवा देव आणि असुर यांची जी जी युद्ध झाली आणि ज्या युद्धात या भगवंतांनी भाग घेतला होता तेव्हा सुद्धा हा कधीही तिथून परत फिरला नाही. त्यांनी असुरांवर नेहमी जयच मिळवलेला आहे, म्हणून त्याला अनिवर्ती असे म्हटले जाते. हा धर्म धर्मप्रिय आहे आणि हा कधीही धर्मापासून सुद्धा विमुख होत नाही, म्हणून हा अनिवर्ती आहे. आणि तसंही विचार केला तर सर्वत्र हा भगवंतच भरलेला आहे. आपल्याला माहिती आहे की अणुरेणूत सुद्धा हा आहेच आणि हे सर्व विश्व सुद्धा त्यांनीच व्यापलेले आहे. आणि मग अशा वेळी तो माघार कशी काय घेऊ शकतो? कारण माघार घेऊन त्याला जायचं कुठे हा प्रश्न आहे. त्यामुळे तो कधीच माघार घेत नाही, कारण सर्वत्र तोच आहे. पुढील नाम आहे निवृत्तात्मा. विषयापासून स्वभावताच ज्याचे मन निवृत्त झालेले आहे. सर्व कर्म संन्याशी, तो सर्व कर्म संन्याशी आहे. सर्व कर्म तो करतो पण त्यात कधीच अडकत नाही. म्हणून गीतेत भगवंतांनी सांगितलंय की नमांग कर्माणि लिंपंती न मे कर्म फले स्पृहा. याच्याशिवाय आपल्याला याच्या अनेक गोष्टी अशा माहिती आहेत.
की हा गोकुळात साधारण बारा चौदा वर्षाचा होईपर्यंत राहिला. तिथल्या सगळ्या लोकांना अगदी म्हणजे गाईगुरांपासून तर नंदबाबा, यशोदा माता, तिथल्या सर्व गोकुळवासियांना ह्यांनी इतकं प्रेम दिलं, इतकं प्रेम दिलं, इतका लळा लावला. पण ज्यावेळी गोकुळातनं हा बाहेर पडला तर तिथले लोक अगदी ह्याच्या विरहात व्याकुळ झालेले होते. पण तिथून बाहेर पडताना सुद्धा ह्यांनी एकदाही मागे वळून पाहिले नाही. किंवा अनेक ठिकाणी आपल्याला असं माहिती आहे की यांनी अनेक राज्य जिंकली, पण ती राज्य जिंकल्यानंतर तो तिथे कधीच रेंगाळला नाही. ते राज्य तिथल्या पुढच्या वारसांना म्हणजे मथुरेचं राज्यसुद्धा त्यांनी घेतलं नाही, लोक मागे लागले तरीसुद्धा. अशी अनेक राज्य आहेत, पण ह्यांनी कधीच तिथे हा थांबला नाही. ह्याला कुठल्याच गोष्टीचा मोह नसल्यामुळे हा असा निवृत्तात्मा म्हणूनच प्रसिद्ध आहे. पुढील नाम आहे संक्षेप्ता. हा संक्षेप करणारा आहे. म्हणजे ह्यांनीच खरं तर पृथ्वीची निर्मिती केली आहे, ह्या सर्व विश्वाचा विस्तार केलेला आहे. आणि एवढा मोठा हा विस्तार केल्यानंतर सुद्धा ह्या सर्व विश्वाचा विस्तार तो नाहीसा करू शकतो किंवा करतो. म्हणजेच प्रलयाचे वेळी हा सर्व गोष्टी अगदी सूक्ष्म रूपात आणून ठेवतो. म्हणजे असं बघा की विश्वाचे अंतकाळी पृथ्वी जलात, जल तेजात, तेज वायूत, वायू आकाशात, आकाश महद्ब्रह्मात, महद्ब्रह्म हिरण्यगर्भात आणि हिरण्यगर्भ आत्मवस्तूमध्ये विलीन होते. आणि मग इथे परत पहिल्याप्रमाणेच काहीही उरत नाही, उरते ते सर्व सूक्ष्म म्हणजे फक्त ह्याचेच अस्तित्व. असा हा सूक्ष्मात्मा आहे. आणि आपल्याला नेहमीच्या उदाहरणातलं म्हणजे व्यवहारातलं उदाहरण जर दिलं द्यायचं झालं तर छोटंसं बीज आपण पेरतो. ते बीज पेरल्यानंतर त्याला अंकुर फुटतो, त्याचं छोटंसं रोप होतं, ते रोप वाढत वाढत त्याचा वृक्ष होतो आणि मग त्या वृक्षाला फुले येतात, फळे येतात आणि मग परत त्या फळातून बीजाची निर्मिती होते. म्हणजे पुन्हा सूक्ष्मातून सूक्ष्मापर्यंत जाण्याची ही सर्व क्रिया ह्याच्याचमुळे घडत असते. म्हणून हा संक्षेप्ता म्हणून प्रसिद्ध आहे. पुढील नाम आहे क्षेमकृत. प्राप्त झालेल्या वस्तू सांभाळणारा, मिळालेल्या वस्तूंचे रक्षण करणारा आणि आपल्या भक्तांना त्यांच्याजवळ जे नाही ते तो देतो आणि ते जे दिले त्याचेही तो रक्षण करतो. म्हणूनच नवव्या अध्यायात सांगितलं आहे की योगक्षेमम वहाम्यहम, तर तो सगळ्यांच्या योगक्षेमाची काळजी घेतो. अजून असं सांगितलं जातं की साधनेत येणाऱ्या अंतरायाची, विघ्नाची हा निवृत्ती करतो. <clears throat> भक्ताच्या क्षेमाची चिंता हा भगवंत नेहमीच करत असतो, <coughs> म्हणूनच तो क्षेमकृत आहे. पुढील नाम आहे शिव. तो कल्याणकारक आहे, तो अत्यंत कृपाळू आहे आणि तो पवित्र पावन सुद्धा आहे. इतकेच नाही तर त्याचे नामस्मरण करणाऱ्या भक्ताचा भक्ताला सुद्धा तो पवित्र करतो. त्याचे काही जे दोष असतात त्याचे हरण करतो आणि त्याला पवित्र करतो. म्हणूनच याला शिव या नावाने ओळखले जाते. या ठिकाणी विष्णू सहस्रनामातल्या सहाशेव्या नामाचा आपण उल्लेख केलेला आहे.